Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
सुनेत्रा पवार यांचा राज्याच्या उपमुख्यमंत्री म्हणून शपथविधी. राजकीय इतिहासात प्रथमच महिला उपमुख्यमंत्री होण्याचा मान. शोकाकुल वातावरणात शपथविधी संपन्न. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष, उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा यांच्या अकाली निधनानंतर त्यांच्या सुविद्य पत्नी सुनेत्राताई पवार यांनी महाराष्ट्र राज्याच्या उपमुख्यमंत्रीपदाची आज शपथ घेतली. या ऐतिहासिक क्षणासह त्यांनी राज्याच्या पहिला महिला उपमुख्यमंत्री होण्याचा बहुमान मिळवला आहे. राज्याला पहिल्यांदाच एक महिला नेतृत्व लाभलं आहे. ही बाब आपल्या महाराष्ट्रासाठी अभिमानास्पद आहे. मात्र अतिशय शोकाकुल वातावरणात हा शपथविधी मोजक्याच नेतेमंडळींच्या उपस्थितीत संपन्न झाला. स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या अकाली निधनानंतर निर्माण झालेल्या राजकीय पोकळीत अत्यंत संयमी, कर्तव्यभावना व जबाबदारीची जाणीव ठेवत सुनेत्राताई पवार यांनी हे महत्त्वपूर्ण दायित्व स्वीकारलं आहे. हा निर्णय अजितदादांच्या विचारांना, कार्याला आणि स्वप्नांना दिलेली मानवंदना आहे. सुनेत्राताई पवार यांचे नेतृत्व हे अजितदादांच्या विकासाभिमुख विचारांची पुढची पायरी आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र नक्कीच प्रगतीची नवी उंची गाठेल, असा विश्वास उपस्थितांनी व्यक्त केला. माननीय सुनेत्राताई पवार यांचे मनःपूर्वक अभिनंदन व त्यांना पुढील वाटचालीस लोकराष्ट्र न्यूजच्या मनःपूर्वक शुभेच्छा.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.